रायबाग, जिल्हा बेळगाव, कर्नाटक. काय? तीन दिवस चालणारा श्री ज्ञानेश्वरी उत्सव. कधी? बावीस, तेवीस आणि चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. यंदा या उत्सवाचे एकशे चौथे वर्ष आहे. हा उत्सव कधी आणि कसा चालू झाला, कोणी चालू केला याची थोडी माहिती आपण घेऊया. रायबाग निवासी श्री गोविंदराव मुतालिक यांचे आध्यात्मिक गुरु होते श्री संत सुभानदेव महाराज. त्यांची ज्ञानेश्वरीची हस्तलिखित प्रत गोविंदरावांकडे होती, जी आजही त्यांच्या कुटुंबाने जपली आहे. अनेक संत, माळकरी, टाळकरी आणि असंख्य पांडुरंगाचे भक्त या उत्सवात सामील होतात. सर्व ग्रामस्थ त्यांची सेवा करण्यात रमून जातात. तर या हस्तलिखित ज्ञानेश्वरीची पालखी मुतालिकांच्या घरातून देशपांडे गल्ली मार्गे विठ्ठलाच्या देवळात आणली जाते. टाळ, मृदंग, अभंगाच्या नादमय वातावरणात भाद्रपद कृष्ण पंचमीला पोथीची प्रतिष्ठापना केली जाते. भजन, कीर्तन, प्रवचन, संगीताचे कार्यक्रम तीन दिवस अखंड चालू असतात. आम्ही लहान असताना उत्सवाचे तीन दिवस तर नक्कीच, पण त्याआधी कित्येक दिवस आणि कित्येक वेळ देवळातच असायचो. शाळेतही फारशी चौकशी व्हायची नाही, हे मात्र बरं होतं. कोणत्याही घरात आपली मुलं हरवतील ही भीतीच नसायची. सर्व गाव या उत्सवाची आतुरतेने वाट बघत असते आणि याबरोबर वाट बघत असतात त्या माहेरवाशिणी. आपल्या या पृथ्वी तलावरचे पालक भेटणार, याचबरोबर या सृष्टीचा पालक पांडुरंग आणि त्याचा कारभार सांभाळणारी रुक्मिणी हे पण भेटणार याची ओढ या माहेरवाशिणींना लागलेली असते. मग काय, मैत्रिणी भेटणारच आणि आनंदाला उधाण येणार. हा आनंद व्यक्त होतो तो फुगडी घालून, तर कधी फेर धरून, कधी गप्पा मारून, तर कधी गाणी म्हणून.
शहरीकरण आणि प्रदूषण जितका टाळता येईल तेवढा टाळला जातो. मुखवट्यांच्या या दुनियेत आपले खरे रूप पांडुरंगही दाखवतो आणि त्याचे भक्त त्याच्यापासून काही न लपवता आपली सुखदुःख मांडतात. सर्व घरांमधून पाहुण्यांची वर्दळ चालू असते. श्री ज्ञानेश्वरी उत्सव रायबाग याची सुरुवात झाली ती एकशे चार वर्षांपूर्वी. हा भारत देशातील सर्वात जुना ज्ञानेश्वरी उत्सव आहे. यात कैलासवासी श्री गोविंदराव मुतालिक, कैलासवासी श्री कृष्णा खटावकर, कैलासवासी श्री वामनराव देशपांडे, कैलासवासी श्री पाटील व इतर ग्रामस्थांचा समावेश होता. काही दिवस हा उत्सव एक दिवसांचा व्हायचा. साधारण पन्नास पंचावन्न वर्षांपूर्वी आठ लोकांनी एकत्र येऊन आजरेकर संप्रदायाची माळ घेतली आणि मग हा उत्सव तीन दिवसांचा झाला. यात कैलासवासी श्री जिवाजीराव देशपांडे, कैलासवासी श्री गोपाळ व्यंकटेश देशपांडे, कैलासवासी श्री सदाशिव भास्कर तोरो, कैलासवासी श्री गणेश जोशी, कैलासवासी श्री मुरलीधर इनामदार, कैलासवासी श्री पुंडलिक कुलकर्णी, कैलासवासी श्री गोविंदराव दीक्षित आणि कैलासवासी श्री नारायणराव शिरगुरकर यांचा समावेश होता. आणि मग त्याला एक मूर्त स्वरूप प्राप्त झाले. गेले साधारण पंचावन्न वर्ष ह भ प बाबासाहेब बिसले मांजरी व गुंडोपंत नसलापूरकर, मार्तांडप्पा मगदूम, ह भ प भाऊसाहेब पाटील महाराज यांची मोलाची साथ व आणि मार्गदर्शन लाभत आहे. नवीन पिढीसुद्धा या उत्सवात भक्तिभावाने भाग घेत आहे. या उत्सवात ह भ प तुकाराम महाराज काळेमाऊली आजरेकर संप्रदाय, ह भ प हरेराम पंत बोडस मिरज, ह भ प गोपाळराव रिसबूड, ह भ प वासुदेवराव जोशी, ह भ प दिनेश महाराज रसाळ पुणे, ह भ प परमहंस परिवराजकाचार्य अमृत महाराज जोशी बुवा, ह भ प परुळेकर महाराज बेळगाव, ह भ प भागवत संत महाराज नणदी, ह भ प कृष्णा महाराज परेराव आळंदी, ह भ प अशा अनेक कीर्तनकारांची उपस्थिती लाभली आहे. आणि ह भ प तुळपुळे शास्त्री, ह भ प इंद्रजित महाराज देशमुख, ह भ प ॲडव्होकेट देशमुख सांगली, ह भ प गुरुनाथ कोटणीस महाराज सांगली, ह भ प अमरेंद्र स्वामी अथणी यांचे प्रवचन झाले आहेत. दोन हजार बावीस साली ज्ञानेश्वरी उत्सवाला शंभर वर्ष पूर्ण झाली.
सात दिवस रायबाग हे स्वर्ग वाटत होते. त्यावर्षी विजयपूर इथल्या पूज्य श्री सिद्धेश्वर स्वामीजींचे कन्नड प्रवचन झाले. अनेक भजनी मंडळ या उत्सवात आपली सेवा सादर करतात. याचबरोबर शास्त्रीय, उपशास्त्रीय अशा अनेक प्रकारच्या संगीताने संगीतकार आपली सेवा सादर करतात. यात भारतरत्न पंडित भीमसेन जोशी, गानहिरा विदुषी हिराबाई बडोदेकर, पंडित वसंतराव देशपांडे, पंडित the we Kanebuwa, Nutan Gandharva Appasaheb Deshpande, Vastad Ganpatrao Dawari Kavathekar, Shri Balubhaiya Rukadikar, Bulbul तरंग वादक श्री रमाकांत कुडतरकर, श्री नरेंद्र कणेकर, श्री शरद जांभेकर, श्री भाई गायतोंडे, श्री ऋषिकेश बोडस, श्री शिवानंद पाटील, श्री अण्णाबुवा बुगट, श्री प्रभाकर कुलकर्णी आलासकर, पंडित केदार बोडस, श्री बाबूराव गुरव, श्री अनंत तेरदाळ, विदुषी प्रभा मुश्रीफ, विदुषी कीर्ती शिलेदार, सौ भारती वैशंपायन, श्रीमती मंगला जोशी, सौ सुखदा काणे, सौ वर्षा भावे, सौ प्रचला आमोणकर, सौ रेवा नातू, सौ मुग्धा भट सामंत आणि युवा पिढीतील अंगद देसाई, योगेश रामदास, सुलक्षणा देसाई, आकाश पंडित, श्रद्धा जोशी, सारंग कुलकर्णी अशा अनेक संगीतकारांचा समावेश आहे. ज्ञानेश्वरी उत्सव रायबाग याचे अजून एक आकर्षण म्हणजे माऊलींचे घोडे. दरवर्षी जरी पताका व कोतवाल सहित या घोड्यांचे तीन ठिकाणी रिंगण होते. हे तेच घोडे आहेत जे आळंदी ते पंढरपूर वारी करतात आणि याचं श्रेय श्रीमंत उर्जित सिंग राजे शितोळे सरकार, अंकली, जिल्हा बेळगाव यांचे आहे. तिसऱ्या दिवशी सकाळी काल्याचं कीर्तन होते. त्यानंतर महाप्रसाद होतो. निरोपरूपी व पुढील वर्षाचे आमंत्रण याचे प्रतीक म्हणून मानाचा नारळ दिला जातो. निरोपाची भैरवी म्हणजे संतपद झाल्यानंतर दिंडी बाहेर पडते. या दिंडीत भारूड, गवळण हे प्रकार सादर होतात. भैरवीनंतर बाहेर पडलेली ही दिंडी संध्याकाळी सात वाजेपर्यंत विठ्ठलाच्या मंदिरात परत येते व उत्सवाचा समारोप होतो.
ಅಳ್ಯಾಗ ಮಾಡ್ಬೇಕಂತನ್ರಿ ಅನ್ನ, ಅಳ್ಯಾಗ ಮಾಡ್ಬೇಕಂತನ್ರಿ ಅನ್ನ, ಬಾಯಾಗಿಟ್ರಿ ಹಾಕ ಇನ್ನೊಂದು ಅನ್ನ, ನೂರ ಬಾಣಲ್ಲ. ಅಳ್ಯಾಗ ಮಾಡ್ಬೇಕಂತನ್ರಿ ಅನ್ನ, ಬಟ್ನ್ಯಾಗಿದಾವ್ರಿ ಅಕ್ಕಿ ಇನ್ನೆಲ್ಲಿ ಅನ್ನ. ಬಡ ದಿವ್ಸಕ್ಕೆ ಬಂದ.
पांडुरंगाच्या चरणी ही दिंडी पालखी आल्यानंतर मग उत्सवाचा समारोप होतो. आता समारोप होणार याचं दुःख असताना आपला पांडुरंग या तीन दिवसांमध्ये वारंवार आपल्या भेटीला आला याचा आनंदही व्यक्त होत असतो. आणि तीन दिवसांनंतर किमान पंधरा दिवस तरी गावकऱ्यांच्या कानात टाळांचा आणि मृदंगांचा आवाज घुमत असतो. खरं तर हा उत्सव एक अनुभूती असून ती व्यक्त होणं अशक्य आहे. रामकृष्ण हरी.